रामकृष्ण हरी. हरिपाठातील अभंग. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे द्वारकेचा राणा पांडवा घरी. प्रस्तुत अभंगाचा अर्थ असा होतो की तुम्ही देवाच्या दारात क्षणभर उभे राहिल्याने देखील चारही मुक्तींचा तुम्हाला लाभ होणार आहे. तेव्हा मुखाने फक्त हरिहरी असे नामाचा उच्चार करत राहा. त्यामुळे प्राप्त होणाऱ्या तुमच्या पुण्याची गणनासुद्धा कोणीच करू शकणार नाही. तुम्ही आपल्या जिव्हेने फक्त हरिनाम उच्चारणाची त्वरा करा, कारण या संसारात तुम्ही असला तरी चालेल असे वेदशास्त्रे सतत उंचावून सांगत आहेत की अरे बाबा, संसारात जरी असला तरी उठता बसता खाता पिता फक्त नामस्मरण करत राहा. ज्ञानदेव महर्षी व्यासांना अनुसरूनच हे सांगतात की अरे व्यासांनी महाभारतात भगवंताचे सर्वदा स्मरण करणाऱ्या पांडवांच्या घरी द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण वास्तव्य करीत होता असे सांगितलेले आहे. रामकृष्ण हरी.